S T कर्मचाऱ्यांना मार्चचा अर्धाच पगार, कर्मचारी आक्रमक, पगार द्या नाहीतर आंदोलन करण्याचा इशारा. राज्यात आरोग्य व्यवस्थेचे धिंडवणे, ओल्या बाळंतिणीकडून करून घेतली आठ दिवस स्वच्छता. पंढरपूरच्या माढा ग्रामीण रुग्णालयामधला धक्कादायक प्रकार. संतोष देशमुखांना सोडवण्यासाठी कराड आणि चाटेला वीस वेळा फोन, तरीही मारेकऱ्यांनी निर्घृणपणे हत्या केली. सरपंच देशमुखांच्या भावाचा जबाब साम टीव्हीवर. मी शरद पवारांना कालही दैवत मानत होतो, आजही दैवत मानतो, अजित पवारांच्या विधानाची चर्चा. राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येण्याची चर्चा. चौकशी समितीच्या प्राथमिक अहवालात दीनानाथ रुग्णालय दोषी, रुग्णालयानं तरतुदींचा भंग केल्यामुळे धर्मदाय आयुक्तांना कारवाईची शिफारस. सव्वीस अकरा हल्ल्याचा मास्टरमाइंड तहव्वूर राणाला भारतात आणलं, एनआयए करणार राणाची चौकशी, राणाला कोर्टात हजर करून कोठडी मागणार. राज्यात अकोला आणि जळगाव सर्वाधिक हॉट, त्रेचाळीस पूर्णांक सात अंश सेल्सिअस तापमानाची नोंद. कोकणात वातावरण कोरडं राहणार.